मिंदे सरकारचं करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या. गृहमंत्री मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गृहमंत्री मुर्दाबाद.
ए मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गृहमंत्री मुर्दाबाद.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्या.
फडणवीसचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
मिंदे सरकारचा धिक्कार. सेनेचा.
उद्धव साहब संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य
थांब रे, थांब रे, थांब रे.
चला घ्या, बाईट घ्या.
करायचं काय? सरकारचं करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या. जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा?
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
शिंदे सरकारचा धिक्कार. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. अरे आवाज कुणाचा? जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. हिंदू हृदय सम्राट.
आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी. फाशी द्या, फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. अख्खा भारत देश Maharashtra वर थुतू करत आहे. कारण जर आपण जर बघितलं तर Maharashtra वर अख्खा देश थुतू करत आहे. Maharashtra तली आमची माय भगिनी सुरक्षित नाही आणि एकीकडे हे सरकार लाडकी बहीण योजना म्हणून काढते. काय जे महिला जे होत्या आमच्या बदलापूरमधल्या, त्या आक्रोश करून सांगत होत्या की आम्हाला लाडकी बहीण योजना नको देऊ, पण आम्हाला सुरक्षा द्या. आता आमचं सरकारला शिवसेनेकडून मागणी आहे की आम्हाला आता आमच्या माय बहिणीला शस्त्र बाळगण्याची परमिशन द्यावी, कारण जेणेकरून जे घराच्या बाहेर निघतील ते त्यांची तरी सुरक्षा करू शकतील. कारण की हे गृहमंत्री, हे सरकार आमच्या माय बहिणीची सुरक्षा करू शकत नाही. नाहीतर आम्हाला सांगावं, आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही सगळ्या माय बहिणीची सुरक्षा करायला तयार आहोत. आणि जे कोणी अशा काही घटना घडल त्यांना जिथल्या तिथंच शिक्षा देण्याची शिवसेनेमध्ये ही आमच्याकडे ताकद आहे.
जय भवानी. इशारा देणार.
या Maharashtra च्या प्रशासनाला एवढाच इशारा देणार आहे. शिवसेना जेव्हा जेव्हा गरिबावर कुणावर पण अन्याय होते तेव्हा पहिलाच सगळ्यात अगोदर शिवसेनाच रस्त्यावर आंदोलन करत असते. पण आज Maharashtra मध्ये सगळीकडे असं भयभीत वातावरण झालेलं आहे. काल बदलापूरला झालेली घटना असेल, उच्च शिक्षित काल डॉक्टर होती, 8 दिवसाखाली एका डॉक्टरवर पण अन्याय अत्याचार झालाय. हे सरकार करत काय आहे आणि हे सरकार कुणाची सुरक्षा करत आहे? सरकार स्वतःची सुरक्षा तरी करते का? हा प्रश्न सामान्य Maharashtra च्या जनतेला पडत आहे. पण आता ही Maharashtra ची जनता हे अन्याय सहन करून घेणार नाही. आता आमची सुरक्षा आम्हीच करणार. म्हणून आम्हाला एवढंच आवाहन करायचं प्रशासनाला आणि या सरकारला, जर तुम्हाला सुरक्षा करता येत नसेल महिला भगिनीची, आज आमची महिला सुरक्षित नाहीये, आमची मुलगी सुरक्षित नाहीये. आज शाळेत जर मुलीला पाठवायचं असेल तर आई वडिलांचं लक्ष सगळं त्या लेकरांकडे लागलेलं आहे आणि एवढ्या चिमुकल्या मुलीवर एवढ्या वाईट प्रकारे जर असे अत्याचार होत असेल तर या सरकारचे डोळे उघडायला पाहिजे. आणि पक्षाच्या वतीनं मी एवढंच सांगू इच्छिते, या निराधमाला तात्काळ तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी.
बोलो सर, क्या कहेंगे आज?
ये जो सरकार है ये नामर्दों की सरकार है. ये माता भगिनियों का रक्षण नहीं कर सकते हैं और इनमें सरकार चलाने की ताकत नहीं है, कुव्वत नहीं है. एकनाथ शिंदे जो मुख्यमंत्री है, उनके क्षेत्र के बाजू के ही क्षेत्र में इतनी बड़ी घटना हुई है और उनके क्षेत्र में जब माता बहनें सुरक्षित नहीं है तो कौन सी लाड़की बहन योजना वो चलाने वाले हैं? तो ये नामर्दों की सरकार है. नामर्द गृह मंत्री देवेंद्र फडणवीस है, तो इनको अगर थोड़ी भी लाज शर्म बची है तो चुल्लू भर पानी में डूब मरे और अपने पोस्ट का रेजिग्नेशन दे के सरकार में से बाहर निकल जाना चाहिए.